नमस्कार, मी समर्थ शैलेश शेडोळकर, Potkar Agro Farm मध्ये तुमचं सर्वांचे मनापासून स्वागत करेन. आम्ही आज तुम्हाला जायफळाची माहिती देणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ओ आबा, आज आपण सगळ्यांना जायफळाची माहिती देऊया.
चालेल.
चालेल. तर ही जायफळ आहेत ना, ते कोणत्या वातावरणात जास्ती अशी उत्पन्न देतात? म्हणजे
कोणत्या म्हणजे त्यांना जरा सावली लागते, जास्ती ऊन चालत नाही. साधारण 50 ते 75% सावलीमध्ये बरी होतात. आणि दुसरं म्हणजे ही जायफळं डोंगर उतार भाग आहे ना, त्याच्यावर बरी होतात. दुसरं म्हणजे अशी दरी असते, दक्षिणेला डोंगर उंच असेल तर अतिशय चांगलं हे पीक येतं जायफळ.
दरी.
आणि हे जे झाड आहे ना आपलं, ते समर्थ वन ह्या जातीचं नाव आहे, आपण नाव दिलंय त्याला.
हे?
हा. आणि हे समर्थ वन आहे. हे जायफळ अतिशय मोठं आहे. दुसरं म्हणजे डबल जास्ती असतात त्याच्यात, एकात दोन फळं.
म्हणजे किती टक्के डबल?
जवळजवळ 50 टक्क्याच्या पुढे असतात. आणि बाकी त्याला पत्री जास्ती असते. आणि फळ साधारण बघितलं तर हे केवढं तरी फळ आहे ना.
हा, खूप आहे मोठं.
हां.
तर जायफळ आहे ना, ते आज आपण लावलं झाड, तर ते किती वर्षांनी उत्पन्न देतं?
हे उत्पन्न तसं आपल्याकडे की ना 2 वर्षाचं रोप लावावं लागतं. मग साधारण तिसऱ्या चौथ्या वर्षी त्याला फळं येतात, पण साधारण पाचव्या वर्षी त्याचं उत्पन्न बऱ्यापैकी सुरू होतं.
आणि
आणि ते 8-10 वर्षाचं झाड 1000-1500 फळं देतं.
1000-1500?
हां.
हा.
आणि जसं हे वर वय वाढत जाणार तशी वाढत जाणार फळं. आणि एक झाड हायेस्ट फळं अशी 10,000 पर्यंत देऊ शकेल. पण आपल्याकडे 1,500-2,000 फळं देणारी झाडं खूप आहेत. काय, पण ती आतली सगळी झाडं जी आहेत ती 15 ते 20 वर्षाच्या आतलीच आहेत. काय, आणि ही मोठी झाल्यानंतर आता हे तयार कसं होतं म्हणशील तर हे बघ.
हा, काय?
जायफळ तयार कसं होतं ते बघणार.
हा, बघायचं.
आणि काढायचं कसं?
तोच माझा एक प्रश्न होता की जायफळ असं तयार कसं झालेलं कसं ओळखायचं?
हा, हे बघ, हे असं झालं की समजायचं हे तयार झालं.
हा.
आणि हे असं काढायचं.
हा.
हे बघ, हे फुटलं की समजायचं तयार झालं.
हो. हा.
ते असं काढायचं.
हो.
आणि हेच ते त्याच्यापासून कॅन्डी आणि बनतात ना?
आणि ही ही जी साल आहे ना, ही साल सुद्धा ही सगळी फुकट जात नाही.
हा.
ही साल सगळी ह्याला जाते.
हा.
आपल्याकडून कोण येतात सांग, हे फल संशोधन केंद्र वेंगुर्ला.
हा.
तशी ही साल कॅन्डी होते, त्याची लोणचं होते, मुरंबा होतो आणि सिरप करतात, म्हणजे अनेक प्रकार करतात त्याचे.
हा. हा, आणि हे झाड असतं ते किती वर्ष उत्पन्न देतं साधारण?
हे किती वर्ष म्हणजे 70-80 वर्षापूर्वीची झाडं मी काही बघितली लोकांची.
हा.
म्हणजे 100 वर्षेपर्यंत हे झाड उत्पन्न देऊ शकेल असं मला वाटते.
100 वर्ष.
हा, एकदा झाड झालं की.
हा.
बाकी त्याला रोगराई सुद्धा आपल्याकडे अजून कमी आहे.
हा.
काय म्हणजे नाहीच जवळजवळ, पण रोगराई येऊ शकतात खूप हे झाली की आपल्याकडे.
हम्म.
त्याच्यानंतर काय ते बघायचं पुढचं.
चालेल.
काय पण सध्या तर रोगराई तितकी नाही आहे त्याला.
हम्म.
ही समोर. हा.
हा.
आणि हा हे जे झाड आहे ते नराचं आहे.
नर?
नर नर आणि मादी असते त्याच्यात.
म्हणजे पुरुष आणि
हा हा, नर आणि मादी असते. हे बघ इकडे दाखवतो तुला.
मला एक प्रश्न होता, नर आणि मादीच्या पानातला डिफरन्स कोणता?
डिफरन्स असतो. ही बघ, आता ही मादी आहे ना, त्याला ही अशी फलधारणा भयंकर होते ह्याच्यात.
हा. हा.
संपूर्ण झाली. आणि नर आहे ना त्याला कमी फळं लागतात.
हा.
हा नर आहे, अशी फुलं घोसानी आली की तो तो नर.
हा.
पण आमच्याकडे असं आहे की नाही, नराला पण फळं लागतात.
हा, चालेल.
त्याच्यामुळे नर अजिबात लागत नाही असं नाही, काही नर बऱ्यापैकी लागतात.
हा.
हा, सावकाश ये.
हम्म. चालेल.
आता ही आपल्याकडे दोन जाती अशी तयार झालेली आहेत. म्हणजे एक आपण तिला नाव दिलंय समर्थ 1 आणि दुसऱ्याला दिलंय समर्थ 2. काय
हो, त्यांच्या पायातही डिफरन्स खूप आढळतो.
हा,
ना.
हे अतिशय पानात आहे, सगळ्यात आहे. म्हणजे तसं ओळखायला येतं. खूप दिवस गेले ना आपलं ह्याच्यात की आपल्याला झाड ओळखावं लागतं.
हो.
हे बघ, एवढे रोपे लावायचे, एवढे
हा. किती एवढं?
एवढा रोप लावायचा.
हा.
2-2.5 वर्षाचं झाल्यानंतर लावायचं. मग तो झटझट वाढतो. म्हणजे एका वेळेला जवळजवळ 17-18 इंचपर्यंत वाढणार तो.
हा. आणि समर्थ 1 आणि समर्थ 2 मधला जरा फरक सांगाल मला?
हा, ही ही समर्थ 2 म्हणून आहे तो. आणि हिचं आता फळं कमी झाली, पण हिचं साधारण फळ असतं एक आंब्यासारखं, तोतापुरी आंबा असतो ना, तसं मोठं फळ असतं.
समर्थ 2. हा.
बघ तिथे आहे.
हा, दिसलं दिसलं.
हा, तिथला जायफळ खूप मोठं आहे, लांब आहे.
हा.
आणि हा हे बघ दाखवतो तुला, बरोबर आहे.
ते समर्थ 2च दाखव.
समर्थ 2 ह्याचं काय आहे सांग विषय.
हा.
ह्याला आंब्या तोतापुरी आंब्यासारखं फळ हे बघ.
कसं दाखवा जरा आत्ता.
आणि दुसरं म्हणजे ह्याला जी पत्री आहे ना ती त्याच्यापेक्षा कितीतरी पटीत जास्ती आहे.
हो. समर्थ पेक्षा.
समर्थ 1 पेक्षा समर्थ 2.
हो, हे असं तो असं लॉंग आहे.
हे बघ. म्हणजे एका झाडाला जी पत्री आहे ना, एका फळाला, ती त्याच्या डबल टिबल आहे.
हा. हो, ह्याच्यात जबरदस्त ह्याच्यात खूप फरक आढळतोय.
हा, खूप फरक आहे. हा, हे समर्थ 1 जे आहे ना ते मोठं आहे पण गोल आहे आणि लांब आहे.
हे जरा लॉंग आहे.
अशी आपल्याकडे खूप प्रकारची झाडं आहेत. हे बघ, हे झाड आहे ना, हे ते घोसाने लागणारं झाड आहे.
हा. हा.
पण त्याचं वेगळंच फळ आहे.
चालेल.
ही बघ किती लागले बघ. आणि हे आंतरपीक म्हणून सगळं ना चांगल्यापैकी आहे. आता तू बघितलास ना का, हे बघ आपल्याकडे निरनिराळी झाडं आपण लावली. ही तुझ्या आवडीची म्हणजे ही रामबुतान.
हा.
हा, ही बघ, ही बघ कशी फळं लागली. आणि हे तुला सफरचंद बघ, सफरचंद वेल्वेट ऍपल, ती बघ कशी लागली.
ते आवडतं मला खूप आवडतं. हा.
हा,
हा.
आणि हे रामबुतान तुला खूप आवडतात म्हणून हे रामबुतान.
हम्म.
त्याला फळं बघ कशी येतात.
हम्म. हे कच्चं. हे कच्चं ना.
हे कच्चं आहे, लाल जाणार का पिकलं मिळायचं.
हम्म. हम्म. आबा, आंतरपीक म्हणजे काय?
आंतरपीक म्हणजे आता आपली ही जी बाग आहे ना, ती समजा नारळाची बाग आहे, नारळ आणि सुपारी अशी मिक्स बाग आहे.
हा. हा. चालेल.
आणि ह्या बागेत आपण मध्ये जी जागा राहते किंवा जायफळला सावली लागतं म्हणून ते आंतरपीक घेतो आपण.
हा.
जायफळ घेतो, चुरण घेतो किंवा अनेक आणि बारीक बारीक केळी घेतो.
हा.
अशी आपण त्याच्यातल्या त्याच्यात ही आंतरपिकं घेतो. तर आता बघ ह्या झाडांच्या मध्ये लावलेलं आहे ते झाड, त्याच्यामुळे ह्या झाडांवर गेली, त्यांचा काय त्रास नाही त्याला.
हा.
आणि ही झाडं त्याच्यात खाली राहिली, काय ह्याला सावली असल्या पाहिजे असल्यामुळे ही झाडं त्याच्यात बरी जातात.
चालेल. हा.
हा, आणि हे आंतरपीक म्हणजे एकाच जागेत मध्ये अनेक पिकं, अनेक पिकाचे फायदे तसेच आहेत. फायदे म्हणजे एक पीक समजा नुकसानात गेलं तर दुसरं पीक आपल्याला मिळू शकतं.
हा.
त्याच्यामुळे समजा एखाद्याचा रेट पडला किंवा एखाद्या नुकसानात एखाद्या वर्षी गेलं तर दुसऱ्या त्याचा तेवढा फायदा होतो.
हा.
आणि दुसरं म्हणजे काय, कामगार आपल्याकडे आहेत ना, त्यांना सतत काम मिळतं.
हा.
म्हणजे एक झालं की दुसरं, दुसरं झालं की तिसरं. काय ह्याला खरं म्हटलं तर आपण Konkan कृषी विद्यापीठाने ह्याला लाखी बाग म्हणून त्याला हे दिलेली आहे.
लाखी बाग.
लाखी बाग म्हणजे अनेक प्रकारची बाग.
हा.
हा, तेव्हा निरनिराळे सीझन निरनिराळे चालू असतं. म्हणजे ही जी सीझन आहे ना ते वेगळे वेगळे असतात त्याचे प्रत्येक ह्याचे.
हा.
त्याच्यामुळे कामगार आहेत त्यांना सतत काम मिळतं, 12 महिने काम.
12 महिने का?
हा, 12 महिने आपल्याला सीझन पुरता कोण कामगार मिळेल, मिळणार नाही ना.
हा. हो, ते बरोबर आहे.
तर आपल्याकडे 12 महिने काम पाहिजे तर आपल्याकडे असं अनेक प्रकार पाहिजे.
हा.
आणि त्या प्रकाराने हे जातंय आणि ते फायदेशीर होते.
आता जायफळाचा सीझन कोणता हो?
जायफळचं सीझन म्हणजे जायफळ की नाही मे अखेर जास्ती चालू होतात. आणि ते हा मे, जून, जुलै, म्हणजे ऑगस्ट पर्यंत असे 2 ते 3 महिने, 2 ते 3 महिने जास्ती सीझन चालू असते.
मे अखेर. जुलै. 4 महिने. हा.
आता फुल असते.
2 ते 3 महिने.
जून जुलैमध्ये तर फुलच असते. आणि बाकी दिवसात आमच्याकडे जायफळ येतात, 12 महिने येतात तशी, पण ती कमी असतात, म्हणजे किरकोळ अशी.
हा. चालेल.
ह्या 3 महिन्यात फुल, पावसाळ्यात त्याचं खरं सीझन हे.
हा. चालेल.
काय मे अखेरपासून सुरू होते.
हा. आबा, हे जायफळ पावसात उगतात ना, बरोबर? मग ही सुकवायची कशी नेमकी?
सुकवायची म्हणजे पहिल्याने आपली थोडी जर असली ना तर चुलीवर सुकवायला वगैरे जमतात ती.
हा.
चुलीवर पाणी ठेवायचं, त्याच्यावर परात ठेवायची आणि सुकवायची.
चुलीवर पाणी ठेवून त्याच्यावर. हा.
कमी असताना. पण आता मोठ्या प्रमाणात झाली की नाही, मोठ्या प्रमाणात झाली तर त्याला डायर लागतात मोठे.
जास्ती
आणि हे बघ, डायरमध्ये ही घालायची, अशी डायर असतात.
हा.
आणि ही पत्री साधारण 2-3 तासात होते ही.
ती
ही जायपत्री म्हणतात. ही बघ, ही अशी काढायची जरा सरक.
चालेल.
ही बघ, याला जायपत्री म्हणतात. काय ही जायपत्री अतिशय महाग असते.
किती दर किती?
साधारण 2000 ते 2200 रुपये किलो जाते ही. खाली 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 द्या.
हो. हा.
अशी वाळवून घ्यायची. आणि
हा. आणि जायफळ किती करतात?
जायफळ हे आहे ना, ते साधारण जास्ती डिग्री लावून चालत नाही.
हा.
बरं असं वाजायला लागलं ना तोपर्यंत सुकवायचं. पण आपण काय करतो सांग, एक साधारण दिवसभर डायर चालू केला की रात्री तो बंद ठेवतो, परत थंड, म्हणजे उन्हात कसं आपण दिवसा वाळवतो आणि रात्री थंड ठेवतो, तसं ठेवलं पाहिजे.
हा.
मग ते असे 3-4 दिवस तरी त्याला लागतात. आणि 3-4 दिवसात ही वाजायला लागली खडखडीत की ही ठेवायची.
ही काढायची.
त्याच्यानंतर ही पुढे फोडायची असतात आणि विकायची. ही साधारण 800 ते 1000 रुपये किलो जाते.
हा, जायपत्री म्हणजे खूप महाग.
जायफळ. जायपत्री खूप महाग असते. ही बघ.
हो, जसं जायपत्रीचा उपयोग काय असतो?
उपयोग म्हणजे ही मसाल्याच्या पदार्थ, मसाल्यात वापरतात सगळे. म्हणजे खमंग वास असतो त्याला, वास बघ किती सुंदर असतो तो.
वा.
हा, तर हा मसाल्या, सगळ्या मसाल्यात वापरतात. हा. आणि काही कशात वापरतात असतील, औषधात वापरतात असतील.
हो.
ही जायपत्री जर अख्खी आपण काढली व्यवस्थित ना, तर तिला चांगला दर असतो अजूनही.
हा,
ही अशी अख्खी आली पाहिजे. हा,
तुटकी फुटकी नाही झाली.
तुटकी फुटकी म्हणजे रेट कमी होणार मग.
2000चा कमी.
हा, कमी होणार आणि ह्याला जास्ती दर मिळतो. केव्हा केव्हा ह्या चांगली दर असली की 3-3,500 पण दर मिळू शकतो.
हा, जायपत्री म्हणजे खूपच महाग झाली आहे.
खूप महाग असते. टायरमध्ये साधारण किती आपल्याबरोबर त्याचे 24 क्रेट आहेत, म्हणजे 3 पोती तरी एका वेळी राहतात काय.
24.
आणि काम सोपं असतं एकदा. हा, ह्याला टेम्परेचर किती असते माहिती आहे? ह्याला जास्तीत जास्त 55 डिग्री लावायचं.
55 डिग्री.
हा, 55. आणि तुम्हाला त्याच्यावर अशी सोय आहे की किती तास पाहिजे तेवढं आपण म्हणून बंद होणार, तेवढं लावावं येते. हां, आणि 55 डिग्रीमध्ये सुकवायची ती, आणि फुल नाही सुकवायची, परत त्याला हे द्यायचं, थोडी विश्रांती द्यायची, परत सुकवायचं, विश्रांती द्यायची, असं करायचं.
म्हणजे 2-4 तासाची विश्रांती देऊन परत
हा, मग परत थंड करायचं, थोडक्यात सांगायचं. हं?
थंड परत.
थंड परत गरम, मग ती बरोबर होतात. तर परत डायर तुम्हाला पाहिजे ते साईजचे मिळतात, म्हणजे असं नाही आपल्याकडे असे मोठे डायर 3 आहेत समजा.
मोठे डायर 3.
हां, तर ते आपल्याला पाहिजे त्या साईजचे लहान छोटे पण मिळतात, मोठे पण मिळतात. तसा घेतला की आणि काही ह्याच्यात बाकी बागायतदाराला आणि काही खूप कामं करायला येतात. म्हणजे सुपारी सुकवतो आपण, ती डायरमध्येच सुकवतो. ह्याला सुद्धा 4-5 दिवसात सुकते ती बऱ्यापैकी.
चालेल.
आणि पावसाळ्यात आम्ही कितीतरी असे जवळजवळ आपण किती सांग 100 पोती तरी बेडे सुकवतो याच्यात डायरमध्ये.
हा
का नाहीतर पावसाळ्यात आपले सगळे कोंबे येऊन जाणार नाहीतर बेडे ना.
हा, ते बरोबरच आहे. आबा, हे जायफळ असतात तर ते भरायची कशी हो ही जायपत्री आपली जायफळची?
ठेवायची कशी?
हा, कसं?
ही जायपत्री आहे ना, ती अशी ड्रममध्ये ठेवायची, दाखवतो ही अशी ठेवायची.
हं.
आणि ही जवळजवळ 2 ते 3 महिने ठेवायची लागतं अशी पॅक करून.
2 ते 3 महिने.
हा, मग ती पिवळी होणार ही सगळी.
हा.
आणि आता लाल दिसते ना, पिवळी दिसणार.
हा,
आणि पिवळी दिसली की त्याला मार्केटमध्ये विकायची, त्याला दर चांगला येतो काय.
चालेल. हा,
आणि पॅक बंद अशी करून ठेवायची.
चालेल.
आता भरून ठेवली ना पूर्ण की 3 महिने अशी ठेवायची.
हा, चालेल.
आणि त्याला असं ड्रम किंवा प्लॅस्टिकमध्ये, हे ड्रम एअर पॅक आहे
चालेल. हा, एअर टाईट कंटेनर.
काय, हा एअर टाईट. आणि हे बघ, हे असं झालं. आणि जायफळ सुद्धा आम्ही अशीच पॅक करून ठेवतो. मग
वाव,
सुकी जायफळ अशी पॅक करून ठेवतो. हे बघ, आवाज सगळं वाजूनच ठेवतो ते.
आवाज खूप येतोय.
फक्त.
कशी ते दाखव.
हा, मोडतात कशी ती दाखवा.
ते घे, भरून घे, दाखव.
आबा, ही जायफळ असतात ते अशीच विकतात का फोडून विकतात?
फोडून विकतात. ही ही अशी फोडायची बघ.
फोडाल कशी?
अशी काढायची.
हा. आणि हे असतं ते जायफळ, ते तुटलं तर त्याचा दर किती?
तुटले तर कमी येतोय दर. म्हणजे सहसा चांगल्यापैकी अशी फोडायची, तोडायची नाही जास्ती.
फोडायची.
तोडली ना तर रेट कमी होणार.
हा. आबा, याचा दर किती असतो?
ह्याचा दर 800 ते 1000 रुपये किलो असतो.
800 ते 1000.
साधारण असं लेवल असतो. आणि हे कशासाठी म्हणजे हे मसाल्यासाठी मुख्य, म्हणजे जास्ती मसाल्यासाठी वापरतात.
आणि हे कशासाठी वापरतात?
नंतर औषधासाठी काही वापरतात.
हा.
काही औषधं आहेत, काही सौंदर्य प्रसारण आहेत, त्याच्यासाठी वापरतात.
ओके.
ते अनेक गोष्टीसाठी वापरतात. काय?
खूप उपयोग आहे.
हा, एकदम खमंग वास असतो.
आबा, आपण आता या जायफळाची माहिती दिली, तशी आपण अनेक झाडांची पण माहिती देऊ शकतो आपल्या बागेतील.
हो हो.
हो ना?
होय.
हा, आणि तुम्हाला असेच व्हिडिओ हवे असतील तर आमच्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि काय आणखी माहिती हवी असेल तर तुम्हाला कमेंट करा. धन्यवाद.